नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे SK agro services यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण पलूस तालुक्यातील आंधळी या गावामध्ये आलो. आपले व्यावसायिक सहकारी RD Magdum sir यांच्या स्वतःच्या ऊसाच्या खोडवा प्लॉटमध्ये आलो आहे. जरा या खोडवा प्लॉटची पार्श्वभूमी सांगतो. हे ज्या परिसरात त्यांची शेती आहे या ठिकाणी सगळी तुमची चिबल आणि चोपन दलदलीची जमीन आहे.
दलदली.
म्हणजे जर खाली जर पाहिलं आपण इकडे तर चरीतून आत्ता पाणी वाहतंय. म्हणजे <clears throat> ऊस पिकासाठी एकदम जे म्हणतो ना आपण आयडियल जमीन पाहिजे अशी जमीन नाही. खूप चिबड जमीन आहे, दलदलीची जमीन आहे, वापसा वेळेवर येत नाही. पण अशासुद्धा जमिनीमध्ये मगदूम सरांनी त्यांचा खोडव्याचा प्लॉट असला अप्रतिम आणलेला आहे. तर त्या प्लॉटची आपण माहिती घेणार आहे. सदर प्लॉटला SK riser या सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे. तर आपण सरांकडनं SK riser खताचा रिझल्ट सरांना कसा जाणवला ते जाणून घेऊ. नमस्कार सर.
हा, नमस्ते.
मला ह्या खोडव्याची जरा माहिती सांगा, हा किती महिन्याचा खोडवा आहे?
खोडवा सर्वसाधारणपणे आपला 17 जानेवारीला प्लॉट पूर्ण संपला. मग त्यानंतर ट्रीटमेंट चालू केली, पण कॅनलला पाणी आल्यानंतर पुन्हा एक महिना ट्रीटमेंट करता आले नाही.
म्हणजे एक महिना पूर्ण पाणी होतं प्लॉटला.
हा, पूर्ण पाणी थलथल चिबड दलदलीची जमीन. आत्ताही गेली एक 3 महिने झालं पाणी नाही, तरी पण सगळा चिखल आहे शेतामध्ये. त्यानंतर आपण मेच्या एक 9 तारखेच्या आसपास याला भरणी वगैरे केली, सगळं झालं. त्यानंतर भरणीच्या वेळेला रायझर्सचा वापर झाला. आळवणी फवारणीचा वापर झाल्यानंतर ही जी अवस्था दिसते आज एकदम म्हणजे खट्टमध्ये सगळे रिकव्हरी वगैरे सगळे टच झालेलं. आपल्याला एकंदरीत जर रायझर खताचा वापर मी स्वतः शेतकरी बांधवांना करायला होतो, पण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की बाबांनो, मी तुम्हाला खत वापरा म्हणून सांगत असतोय आपल्या RD तंत्रज्ञानाअंतर्गत. तर त्यामुळं खतांची जी ताकद आहे ती स्वतःच्या शेतीमध्ये काय असते ते दाखवण्यासाठी सर आता आपण इथूनच आज असा या प्लॉटचे सरळ शूटिंग घेत जाऊ आपण.
या म्हणजे या ठिकाणी बघता तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पेऱ्यातलं अंतर असेल, जाडी असेल, बघू शकता तुम्ही की हा जर बघितलं तर हा वाटत नाही की हा खोडव्याचा प्लॉट आहे म्हणून सर.
कशी दिसते बघा हे. या सर आत या. हे बघा, ही बेट कशी दिसते बघा हे. या इकडं असंच या, हे हे पूर्ण हे बेटांचं सगळे शूटिंग घेत चला. या इकडं असं करा शूटिंग सगळं. आपली एक वीत असते, ह्या एक वितीपेक्षाही पेर लांब पडलेला आहे.
बघ,
या इकडं असंच या पुढं, या पुढं.
म्हणजे शेतकरी बांधवांना बघू शकता की कशा प्रकारे अफलातून असे रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. योग्य नियोजन असेल, योग्य तंत्रज्ञानाची जोड असेल तर कोणत्याही पिकामध्ये रिझल्ट मिळायला काही प्रॉब्लेम येत नाही. या ठिकाणी जर बघितलं आपण तर प्रत्येक ऊस, तुमच्या बेटातला प्रत्येक ऊस, त्या प्रत्येक ऊसाची जाडी, प्रत्येक पेऱ्यातलं अंतर जर हे जर बघितलं तर हे एक वितीपेक्षाही जास्त अंतर या ठिकाणी पेऱ्यात पडलेलं आहे.
एक वितीपेक्षाही जास्त पडतंय.
जाडी जर बघितली तर खूप खतरनाक जाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हे बघा, हे कसली आहे, आता एक वीत जर धरली त्या वितीपेक्षाही जास्त, मग सरासरी 9 इंचापर्यंत हे पेरू पडलेलं आहे.
हा, पेरं पडलेलं आहे.
एक वीत 8 इंचाची आहे, बरोबर आहे, 9 इंचच पेरू पडलंय.
हा, आणि जाडी पण खूप बघण्यासारखी आहे. म्हणजे प्रत्येक कुठेही जरी बघितलं तुम्ही तरी <clears throat> same या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतोय. म्हणजे एकंदरीत सर, रायझर खताच्या वापराबद्दल तुम्ही समाधान आहेत का?
हो, पूर्ण समाधान आहे.
रायझर खत हे सेंद्रिय प्रकारामध्ये मोडतं, खूप चांगले त्याचे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असे जे काय हा
आता याची सर जाडी आहे ना, ज्यावेळेला आपला ऑगस्ट महिना संपेल आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिना चालू होईल त्यावेळेला याची फुल्ल जाडी वाढायला चालू होणार.
हा
हे अजून आता नॉर्मल जाडी तर एवढी जाड आहे, एकदम जाड, आणि एक वाढ पण एकदम सुदृढरित्या झालेली आहे त्याची.
म्हणजे खूप चांगली जाडी पाहायला मिळते. ठीक आहे, धन्यवाद.